नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अंबड गुन्हेशोध पथकाच्या पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत मोटारसायकल चोरटा ताब्यात घेतलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ 2च्या श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या आदेशान्वये पोलीस आयुक्तालय नाशिक शहर हद्दीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने स्टॉप अँड सर्च मोहीम राबवण्याबाबत आदेशित करण्यात आलं होतं. याबाबत दिलीप ठाकूर यांनी अंबड पोलीस ठाण्याकडील गुन्हेशोध पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना सदर कारवाई करण्यासाठी आदेशित केलं होतं. या आदेशाप्रमाणे अंबड पोलीस ठाण्याकडील गुन्हेशोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार हे अंबड पोलीस ठाणे हद्दीतील पवननगर, सिडको, नाशिक या परिसरात सदरची मोहीम राबवत असताना त्यांनी एका संशयित इसमाला थांबवून त्याच्याकडे असलेल्या मोटारसायकलबाबत विचारपूस केली आहे. त्याने या मोटारसायकलबाबत उडवाउडवीचे उत्तरे दिल्यामुळे सदर मोटारसायकलबाबत खात्री केली असता अंबड पोलीस ठाण्याकडील मोटारसायकल चोरीची दिनांक 5 मे 2022 रोजी दाखल असून सदर मोटारसायकल चोरी गेल्याबाबत फिर्यादी देविदास केदू कोठावदे, वय 60 या फिर्यादीच्या राहत्या घरासमोर व्यवस्थित हँडल लॉक करून पार्क केलेली वापरत असलेली बजाज कंपनीची डिस्कवर काळ्या आणि गुलाबी रंगाची मोटारसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. याबाबत दीपक आनंदा शेजवळ, वय 32, राहणार आव्हाड यांची चाळ, नाशिक यास पोलीस ठाण्यात आणून त्यास विश्वासात घेऊन या मोटारसायकलबाबत विचारपूस केली असता त्याने ही मोटारसायकल पवननगर, सिडको, नाशिक येथून चोरी केल्याबाबत सांगितलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2चे मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री दिलीप ठाकूर आणि पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक के. टी. रौंदळे आणि गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस नाईक परदेसी, किरण गायकवाड, पोलीस शिपाई सचिन करंजे, समाधान शिंदे, तुषार मते, अनिल गाढवे, प्रवीण राठोड, संदीप भुरे, घनश्याम भोये, राकेश राऊत, सागर जाधव, दीपक निकम, राकेश पाटील यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक PS परदेसी करत आहेत. लाल दिवा न्यूजसाठी भगवान थोरात, नाशिक.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.